यहोवा देवाने येशू ख्रिस्ताला सात आत्मे देऊन अभिषिक्त केला आहे व तो आपला मुक्तिदाता आहे असे जे शिकवतात त्याला यहोवा देवाकडून खरा आत्मा मिळाला आहे. योहानाचे पहिले पत्र अध्याय चार ओवी एक ते एकवीस. योहान आपल्या पत्रामध्ये जे खोटे उपदेशक आहेत त्याबद्दल सूचना करतो की प्रत्येक आत्म्याचा विश्वास धरू नका, कारण सैतानाकडे पण आत्मे आहेत, ते खोटा संदेश देतात. तर ते आत्मे यहोवा देवापासून आहेत किंवा नाहीत याविषयी त्याची परीक्षा करा, कारण जगात पुष्कळ खोटे भविष्यवादी जगात निघाले आहेत. यावरून तुम्ही यहोवा देवाचा आत्मा ओळखा. येशू ख्रिस्त अभिषिक्त म्हणून मनुष्य देहात आला आहे असे जो आत्मा सांगतो तो देवापासून आहे. जे येशूला देव म्हणून मानतात तेही देवापासून नाही. आणि जो प्रत्येक आत्मा येशूला देवपुत्र, याजक, मुक्तिदाता व युगानुयुगाचा याजक मानतात मानत नाही ते देवापासून नाही. जो येशू ख्रिस्त विरोधाचा आत्मा येतो म्हणून तुम्ही ऐकले आहे तो हाच आहे, तो आताही जगात आहे. लेकरांनो, तुम्ही देवापासून आहात, कारण तुम्ही सैतानाच्या आत्म्याला जिंकले आहे, कारण तो जगात आहे. त्याच्यापेक्षा तुमच्याकडे जो यहोवा देवापासून आत्मा आहे तो मोठा आहे. आणि खोटे भविष्यवादी जे जगापासून आहेत म्हणून जगाला आवडेल तेच बोलतात आणि जग त्यांचे ऐकते. आपण यहोवा देवापासून आहोत. जो यहोवा देवाला ओळखतो व त्याच्या आज्ञा मानतो तो आमचे ऐकतो. जो देवापासून नाही तो आमचे ऐकत नाही. यावरून आपण खरेपणाच्या आत्म्याला व सैतानाच्या आत्म्याला ओळखतो. प्रियानो, येशू ख्रिस्ताच्या दुसऱ्या आज्ञेप्रमाणे आपण एकमेकावर प्रीती करावी, कारण प्रीती यहोवा देवापासून आहे आणि जो कोणी प्रीती करतो तो यहोवा देवापासून जन्मलेला आहे आणि तो यहोवा देवाला ओळखतो. जो प्रीती करीत नाही तो यहोवा देवाला ओळखत नाही, कारण देव प्रीती आहे. यहोवा देवाने आपल्या एकुलत्या एका पुत्राला जगात पाठवले यासाठी की आपण त्याच्याद्वारे जगावे. यावरून यहोवा देवाची प्रीती आम्हावर प्रकट होते. ह्यात प्रीती आहे, आम्ही यहोवा देवावर प्रीती केली असे नाही, तर यहोवा देवाने आम्हावर प्रीती केली आणि आपला पुत्र येशू ख्रिस्त याला मानवजातीच्या पापासाठी प्रायश्चित्त म्हणून पाठवले. प्रियानो, जर यहोवा देवाने अशा प्रकारे आपणावर प्रीती केली तशी आपणही एकमेकावर प्रीती करावी हे योग्य आहे. कोणी कधीही यहोवा देवाला पाहिले नाही. जर आपण एकमेकावर प्रीती करीत असलो तर यहोवा देव आपणामध्ये राहतो व त्याची प्रीती त्याने आपणामध्ये पूर्ण केलेली आहे. आपण त्याच्या पवित्र आत्म्याद्वारे त्याच्यामध्ये राहतो व तो आपणामध्ये राहतो. हे आपण यावरून जाणतो की त्याने आपल्या आत्म्यांतून आपल्याला मार्ग दाखवला आहे. आणि आम्ही पाहिले आहे व साक्षी देतो की यहोवा देवबापाने आपला पुत्र येशू ख्रिस्ताला जगाचा तारणारा म्हणून पाठवले आहे. येशू हा देवाचा पुत्र आहे असे जो कोणी पत्करेल त्याच्यामध्ये यहोवा देवाचा पवित्र आत्म्याद्वारे देव राहतो आणि तो देवामध्ये राहतो. तर आपण येशू ख्रिस्ताला देव म्हटल्यास यहोवा देवाचा आत्मा आपल्याबरोबर राहणार नाही. आणि यहोवा देवाची जी प्रीती आपणावर आहे ती आपण ओळखली आहे व तिच्यावर विश्वास ठेवला आहे. यहोवा देव हा प्रीती आहे आणि जो प्रीतीत राहतो तो देवामध्ये राहतो आणि देव पवित्र आत्म्याच्याद्वारे त्याच्यामध्ये राहतो. ह्यात आपल्यामध्ये प्रीती पूर्ण केलेली आहे, यासाठी की शेवटच्या न्याय ठरवण्याच्या दिवशी आपणाला धैर्य असावे. कारण जसा येशू ख्रिस्त आहे तसेच आपणही या जगात आहोत. प्रीतीत भय नाही, तर पूर्ण प्रीती भयाला बाहेर काढून टाकते, कारण भयामध्ये शिक्षा आहे आणि भिणारा प्रीतीत पूर्ण केला गेला नाही. त्याने पहिल्याने आपणावर प्रीती केली म्हणून आपण त्याच्यावर प्रीती करतो. मी देवावर प्रीती करतो असे म्हणून जर कोणी आपल्या भावाचा द्वेष करतो तो लबाड आहे. कारण जो कोणी आपल्या भावावर ज्याला त्याने पाहिले आहे त्याच्यावर प्रीती करीत नाही, तर तो ज्याने यहोवा देवाला पाहिले नाही त्याला त्याच्यावर प्रीती करवत नाही. आणि जो यहोवा देवावर प्रीती करतो त्याने आपल्या भावावर प्रीती करावी, ही आज्ञा यहोवा देवाकडून आपल्याला आहे. आपण एकच यहोवा देवाला भजूया व आपल्या विनंत्या व आपली गाराणे येशू ख्रिस्ताच्या मध्यस्थीने यहोवा देवापुढे मांडूया, म्हणजे त्या तो पूर्ण करेल. हालेलुया, आमीन. यहोवा देवाचा सेवक Anthony John Pereira, Pereira Builders. Praise God. Hallelujah.